आता आपण केळवेचा किल्ला पाहण्यासाठी जात आहे. या किल्ल्याचे नाव आहे पूर्ण केळवे जंजिरा. जो भरतीच्या वेळेस आपण पाहू नाही शकत, आहुटीच्या वेळेस पाहू शकतो. आता आहुटी आहे जी दुपारपर्यंत चालणार आहे, तर मग आपण पाहून येऊ.
केळवे गावातील या कोळीवाड्यामध्ये आपण आलो आहे व आता आपण जात आहे किल्ला पाहण्यासाठी. केळवे जंजिरा समोर पाहू शकतो आपला केळवे जंजिरा किल्ला आहे. ओहोटी आहे त्यामुळं आपणाला किल्ला पाहता येईल. जर भरती असती तर किल्ला पाहता आला नसता आपणाला. ओहोटी असल्यामुळे आपण व्यवस्थित किल्ला पाहणार आहे. किल्ल्यावर आलो आपण आता. आपल्याला आता जागा बघायची. प्रथम आपण किल्ल्याला चारी बाजूने राऊंड मारू. आपल्याला इथून वर चढायचं या ठिकाणावरून. इथून वर, इथं राईट साईडला पाय टाक. हां, आता इकडं अलीकडे टाक. हां, असंच उतरायचं उलटं. केळव्याच्या किल्ल्यामध्ये आपण आता आलो आहे. आतल्या बाजूस हे असं व या बाजूला बुरुज आहे. थोडी झाडी गवत आहे त्यामुळं पुढील केळवे जंजिरा या किल्ल्यामध्ये आपण आता आलो आहे. आतील भागात थोडं गवत आहे त्याच्यामुळं सावधगिरीने आपणाला जायचं आहे. चला जाऊ आपण आता. पाठीमागच्या बाजूला आल्यानंतर ही पाठीमागच्या बाजू आतमध्ये जायला जात आहे. सुंदर दिसत आहे.
वातावरण. हा अंतिम भाग गडाचा पाठीमागचा खूप सुंदर, अप्रतिम. इथं पॅक करण्यासाठी असणारी सोय वरील बाजूसुद्धा तसंच आहे. बघा. केळवे जंजिरा हा जलदुर्ग किल्ला आहे. याची उंची समुद्रसपाटीपासून काही नाही व याची जी श्रेणी आहे मध्यम म्हणावी लागेल, कारण शेवटच्या टप्प्यामध्ये आपणाला थोडंसं वर चढावं लागतं. त्या ठिकाणी जरा थोडा अवघड पॅच येतो. बाकी किल्ला सोपा आहे. जर आवटी असेल त्यावेळेस जाऊ शकतो. केळवे जंजिऱ्याचा किल्ला आपण पाहिला आहे. आता पाठीमागं पाहिलं तर हा एक रूम आहे आणि बुरुज बोलू शकतो. आणि इथं आहे की पाण्याचं टाक आहे, ते पाहू. समोरच्या बाजूला आहे. या सर्व वास्तू पाहिल्या आहेत आपण आता. थोडी झाडी त्याच्यामुळे व्यवस्थित क्लिअर पाहता येत नाही, तरी पण जेवढं शक्य आहे तेवढं आपण पाहण्याचा निश्चितच प्रयत्न करू. पश्चिम रेल्वेवर असलेल्या केळवेचा समुद्रकिनारा मुंबईकरांसाठी तसा परिचितच आहे. केळवे स्थानकात उतरून रिक्षा अथवा आपण STने केळवे गावात येतो. केळवे गावात आल्यानंतर आपणाला केळवे कोळीवाडा या ठिकाणी यायचं आहे. शीतळादेवी मंदिरावरून बाजाराकडून पुढे दांडाला जो रोड जातो त्या ठिकाणी आपणाला केळवे कस्टम 1 आणि केळवे कस्टम 2 हे दोन किल्ले आहेत. त्या ठिकाणापासून दांड्याला न जाता खाडीच्या पुलावरून न जाता उजव्या हाताने सरळ गेल्यानंतर आपणाला केळवेच्या किल्ल्याच्या समुद्रकिनारी पोहोचून जातो, जिथून आपणाला 10 मिनिटात किल्ल्यावर पोहोचून जातो. आता जे आपण उभा आहे ते आहे हे पाण्याचं टाकं. या ठिकाणी हे जे पाण्याचं टाकं आहे हे पावसाच्या दिवसात भरत असावं, इतर दिवशी हे पाण्याचं टाकं कोरडं असतं. आणि जर आपण गडाची फेरी केली तर आपणाला व्यवस्थित असं सर्व वास्तू सर्व पाहायला भेटतात आणि गडफेरी करण्यासाठी आपणाला अर्धा तासाची वेळ पुरेशी होऊन जाते, परंतु भरती आणि ओहोटीचे नियोजन करूनच गडावर थांबावे, कारण जर भरती चालू झाली तर बाहेर पडणं शक्य होत नाही व त्यामुळे आपणाला 5 ते 6 तास या ठिकाणी पुन्हा अडकून पडू शकतो. त्यामुळे आपण जर या ठिकाणी आला तर दोन्हीचे नियोजन करून व स्थानिक लोकांना विचारूनच या गडावर या, कारण भरती अशी चालू झाली तर मग प्रॉब्लेम होऊ शकतो.
इथं कुठं आहे का?
नाही, खाली घे, बस खाली झोप, तिथं झोप झोप खाली ये, लांब खाली घे. हां, उजव्या साईडला, हां तिथं खाली, हां ये ये, हां तिथे खाली घे पाय. आपण आता गडाच्या पाठीमागील बाजूने पूर्ण राऊंड मारून येऊ एक. केळवे पाणकोट किंवा केळवे जंजिरा या नावाने ओळखला जाणारा हा किल्ला केळवे गावाच्या दक्षिणेला दांडा खाडी जिथे समुद्राला मिळते तेथेच एका मोठ्या खडकावर उभारण्यात आला आहे. समुद्रात नांगरलेल्या एखाद्या जहाजासारखा दिसणारा हा जलदुर्ग आजही चांगल्या अवस्थेत आहे. गडाच्या चार बाजू आजही चांगल्या स्थितीत आपणाला पाहायला भेटतात, पण समुद्राच्या लाटांचा तडाख्यात त्याची तटबंदीची थोडीफार झीज झाली आहे. किल्ल्याच्या अंतर्भागात मात्र अवशेष आपणाला आता फारच कमी पाहायला भेटतात. समुद्राच्या भरतीच्या वेळेस पाण्याने जेव्हा किल्ला वेढला जातो तेव्हा बोटीने आपणाला किल्ल्यात प्रवेश करता येतो. किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी आपणाला या ठिकाणी भिंतीवरून वर चढावे लागते. अन्य कोणताही मार्ग गडावर चढण्यासाठी नाही. पाठीमागच्या बाजूस आल्यानंतर सर्व किल्ल्याचे व्यवस्थित असे दर्शन होते आपणाला. ओहोटीच्या वेळी अलिबागच्या किल्ल्याप्रमाणे आपण पाणी लांबवर जाते, त्यामुळे गडावर व्यवस्थित आपणाला जाता येते. चारी बाजूने किल्ला पाहत आलो आहे, वर गेलो होतो. या ठिकाणी पाहिलं तर बंदुकीचा मारा करण्यासाठी अशा जंग्या सगळीकडे पाहायला भेटत आहे. खूपच सुंदर अप्रतिम किल्ला जंजिरा, केळवे जंजिरा. किल्ल्याचे प्रवेशद्वार जमिनीपासून 10 फूट उंच असून लाटांमुळे 5 फुटांवर तटबंदी झालेल्या खाचांच्या साहाय्याने आपणाला किल्ल्यात प्रवेश करता येतो. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस तोफा व बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्या असून आतील बाजूस दरवाजामागील अडसर लपवण्यासाठी दगडात खाच केलेली आपणाला पाहायला भेटते. पहिल्या दरवाजातून आत प्रवेश केल्यावर समोर दुसरे प्रवेशद्वार व त्याच्या बाजूची जंग्या असणारी तटबंदी आपणाला पाहायला भेटते. या दुसऱ्या दरवाजाने आत शिरल्यावर डाव्या बाजूस उद्ध्वस्त वास्तूंचे अवशेष व पाण्याचा कोरडा हौद दिसतो. यामुळे यापुढे किल्ल्याचे तिसरे प्रवेशद्वार लागते. किल्ल्याचा हा भाग अर्धवर्तुळाकार असून दुमजली आहे. या अर्धवर्तुळाकार तटबंदीमध्ये लाकडी वासे लावण्यासाठी जागोजागी केलेल्या खाचा आपणाला पाहायला भेटतात. तसेच दोन्ही मजल्यावर जागोजागी बंदुकीचा मारगिरीसाठी जंग्या व तोफांसाठी झरोके आपणाला पाहायला भेटतात. या झरोक्यांचा उपयोग तोफा ठेवण्यासाठी व्यापारी नौकांकडून जकात वसुलीसाठी केला जात असावा. किल्ला छोटा आहे, त्यामुळे अर्धा तासात पाहून होतो. किल्ला भर समुद्रात असल्याने किल्ल्यासमोर समुद्रास मिळणारी दांडा खाडी व पश्चिम समुद्र दोन्ही या गोष्टींवर नियंत्रण ठेवता आले होते. या भागात असणाऱ्या इतर 16 किल्ल्यांबरोबर हा किल्लाही पोर्तुगीजांनी बांधला आहे. हे सगळे लहान आकाराचे कोट, समुद्रात टेहाळणी बुरुज, लांब पल्ल्याचा तोफांचा मारा पोर्तुगीजांनी वापर करून समुद्रावर आपले बस्तान बसवले होते. 16व्या शतकात पोर्तुगीजांनी उभारलेला या बुरुजांचा मुख्य उपयोग दातिवरे ते मनोर या भागातील मोठ्या कोटांना रसद पुरवणे हा होता. मराठे पोर्तुगीज युद्धाच्या वेळी चिमाजी अप्पांनी पेशव्यांना लिहिलेल्या पत्रात या किल्ल्याची नोंद आढळते. 1739च्या मोहिमेत माहीम किल्ल्यावरील विजयानंतर 10 जानेवारी 1739 रोजी केळवे किल्ला व परिसर मराठ्यांच्या ताब्यात आला. केळवे किल्ल्यासोबत हा पाणकोट किल्ला देखील मराठ्यांनी फेब्रुवारी 1739मध्ये जिंकून घेतला आणि पोर्तुगीजांचे या भागातून उच्चाटन केले ते कायमचे. प्राचीन सागरी व्यापारी मार्गावरील पोर्तुगीजांची टेहाळणी चौकी व तिचे भौगोलिक स्थान पाहण्यासाठी आपण पालघर च्या समुद्रकिनारी जे किल्ले आहेत पोर्तुगीजांचे ते भेट देण्यासाठी निश्चितच यावे ही एक विनंती. असा हा आपला प्रवास या केळवे जंजिराच्या किल्ल्यावर थांबला. गेले आपण 4 दिवस या पालघर जिल्ह्यातील सफर करत आहोत, ज्याच्यामध्ये आपण पहिला किल्ला केला balwantgad. balwantgad पाहून आपण गेलो भूपतगडावर व bhupatgad पाहून आपण आपली सफर वाशाळा लेणी, shirpamal पाहिला, जिथे महाराजांची भेट झाली होती जव्हारच्या राजाशी. तसेच जव्हारचे दोन्ही वाडे पाहिले, gambhirgad पाहिला, सेगवा, बल्लाळ, आहू, savtekot, masolikot व हा किल्ला पाहिला.